मकर संक्रात इतिहास कथा आणि साजरी करण्याची पद्धत आपण जाणून घेणार आहोत. तरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा. मकर संक्रांत हा फक्त सण नाही, तर तो भारतीय संस्कृती, परंपरा आणि नातेसंबंधांची गोड आठवण ठेवणारा पारंपरिक पद्धतीने किंवा आधुनिक शैलीत मकर संक्रांत साजरी करणे ही एकतेचा आणि आनंदाचा उत्सव साजरा करण्यासारखे आहे. मकर संक्रात इतिहास कथा आणि साजरा करण्याची परंपरा. मकर संक्रांत हा भारतीय सण दरवर्षी 14 किंवा 15 जानेवारी रोजी साजरा होतो. हा सण सूर्य मकर राशीत प्रवेश करत असल्याच्या दिवशी साजरा केला जातो. ह्या दिवशी सूर्य उत्तरायण, उत्तर दिशेने गती होतो, त्यामुळे दिवस मोठे होऊ लागतात. यालाच मकर संक्रांत म्हणतात. मकर संक्रांतीचे महत्त्व आणि नावाची उत्पत्ती. मकर संक्रांत हे नाव संस्कृत शब्दावरून आले आहे. मकर म्हणजे मकर राशी, मकर रास आणि संक्रांत म्हणजे संक्रमण किंवा एका स्थानावरून दुसऱ्या स्थानावर जाणे. सूर्य मकर राशीत प्रवेश करतो म्हणून त्याला मकर संक्रांत असे नाव दिले गेले आहे. मकर संक्रांतीच्या पौराणिक कथा. शनी आणि सूर्याची कथा. एक पौराणिक कथा अशी आहे की सूर्यदेव आपल्या पुत्र शनीला भेटण्यासाठी मकर राशीत प्रवेश करतो. त्या भेटीला आनंदाने साजरे करण्यासाठी मकर संक्रांत साजरी केली जाते. महाभारतातील कथा. महाभारतामध्ये भीष्म पितामह यांनी सूर्य उत्तरायण होईपर्यंत देहत्याग न करण्याचा निर्णय घेतला होता. मकर संक्रांतीच्या दिवशी त्यांनी आपले शरीर सोडले, म्हणून हा दिवस शुभ मानला जातो. गंगा अवतरणाची कथा. आणखी एका कथेनुसार गंगा मकर संक्रांतीच्या दिवशी पृथ्वीवर अवतरली, म्हणूनच या दिवशी गंगेत स्नानाला विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांत साजरी करण्याच्या परंपरा. मकर संक्रांत भारतात वेगवेगळ्या प्रांतामध्ये विविध प्रकारे साजरी केली जाते. महाराष्ट्रातील परंपरा. महाराष्ट्रात मकर संक्रांत उत्साहाने साजरी केली जाते. लोक तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणतात आणि तीळ आणि गुळाचे लाडू वाटतात. यामागे तिळाचे आरोग्यदायी गुण आणि गुळाच्या गोडव्याने नात्यातील गोडवा वाढवण्याचा संदेश आहे. हळदी कुंकवाचा कार्यक्रम. महिलांच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमांना या दिवशी विशेष महत्त्व आहे. सौभाग्यवती स्त्रिया एकमेकींना वस्त्र, अलंकार आणि मिठाई देतात.
इतर राज्यातील साजरा करण्याची पद्धत. उत्तर भारतात लोहडी साजरी केली जाते. तामिळनाडूमध्ये पोंगल, कर्नाटकमध्ये संक्रांती साजरी केली जाते. गुजरातमध्ये पतंगोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. स्नान आणि दान. गंगा, गोदावरी, कृष्णा अशा पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने पुण्य मिळते असा समज आहे. या दिवशी गरिबांना अन्न, कपडे आणि पैसे दान करणे पुण्याचे कार्य मानले जाते. मकर संक्रांत आधुनिक काळात साजरी करण्याची पद्धत. पतंगोत्सव. आजच्या काळात मकर संक्रांतीचे सर्वात मोठे आकर्षण म्हणजे पतंग उडवणे. गुजरात, राजस्थान, उत्तर प्रदेश यासारख्या राज्यामध्ये लोक छतावरून रंगीबेरंगी पतंग उडवत सणाचा आनंद घेतात. सोशल मीडियावर उत्सव. लोक मकर संक्रांतीच्या शुभेच्छा मेसेजेस, पोस्ट, रील्स आणि स्टोरीजद्वारे शेअर करतात. आधुनिक गोड पदार्थ. आजकाल तीळ गुळाचे लाडू तसेच चॉकलेट, कुकीज, केकसारख्या पदार्थांमध्ये नवीन प्रकार दिसून येतात. मकर संक्रांतीचे आरोग्यविषयक महत्त्व. तिळामध्ये प्रथिने, कॅल्शियम आणि फॉस्फरस असते, जे हाडासाठी उपयुक्त आहे. गूळ शरीराला उष्णता देतो. हिवाळ्यात याचे सेवन करण्यासाठी फायद्याचे आहे. निष्कर्ष. मकर संक्रांत हा फक्त सण नाही, तर तो भारतीय संस्कृती, परंपरा आणि नातेसंबंधाची गोड आठवण आहे. पारंपरिक पद्धतीने किंवा आधुनिक शैलीत मकर संक्रांत साजरी करणे ही एकतेचा आणि आनंदाचा उत्सव आहे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.